होता मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. नमस्कार, माझे नाव सार्थक रवींद्र हिंगे. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील एक प्रसंग सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज फक्त रयतेवरच प्रेम करत होते असे नाही, त्यांचा आवडता घोडा म्हणजे विश्वास याच्यावरही त्यांचे प्रेम होते. एके दिवशी बाळ शंभू राजांसह गडावर फेरफटका मारत असताना तेथे मोहम्मद सईद आला. मोहम्मद सईद म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आवडता अश्वप्रधान. महाराजांनी विचारले, का रे मोहम्मद, का आलास? मोहम्मद म्हणाला, कालपासून विश्वासला बुखार आहे. वैद्यांनी दवा दिला पण गुण नाही. आज बिमारी जास्तच वाढली. हे शब्द ऐकताच महाराजांच्या चेहऱ्यावरले भाव क्षणात बदलले. महाराज म्हणाले, गवत खातो का? पाणी पितो का? चलबिचल आहे का? धावतो का? मोहम्मद म्हणतो, पडून आहे सरकार. महाराज लगोलग बागेत जात्या तेव्हा बागेतल्या मशाली पेटल्या होत्या. महाराजांच्या सोबत महादेव, तानाजी होते. महाराजांची आवडती घोडी दुरंगी, इंद्रायणी, गजरा, अनवीर यांवरून नेहमी हात फिरवत. पण आज त्यांनी कोणावरून न हात फिरवता विश्वासच्या तबेल्याकडे गेले. विश्वासच्या तबेल्याच्या तिथे अश्ववैद्य आणि मोहम्मद उभे होते. विश्वास निश्चितपणे पडला होता. महाराजांनी विश्वासला साद घातली. महाराजांनी वैद्यांना विचारले, काय झाले विश्वासला? तेव्हा वैद्य म्हणाले, ताप आहे महाराज. तेव्हा महाराज चटकन म्हणाले, बरा होईल ना? तेव्हा वैद्य म्हणाले, प्राण्यांच्या आजाराचं काही सांगता येत नाही. सकाळपर्यंत उभा होता, काळजी वाटली नाही. असं उमदं जनावर पडलं की काळजी वाटते. तेवढ्यात तानाजी म्हणाले, रात्र झाली महाराज, तुम्ही इथून जावा. तेव्हा तिथे मासाहेब आल्या. मासाहेब म्हणाल्या, तुम्ही आज जेवायलाच आला नाही, सगळी खोळंबली. महाराज म्हणाले, आम्हाला भूक नाही, मनही स्वस्थ नाही. मासाहेबांनी विश्वासची दृष्ट काढल्या आणि त्याही थोडा वेळ थांबून गेल्या. रात्र खूप झाली. विश्वास फुरफुरला. तो उठण्याचा प्रयत्न करत होता. तो खाली पडला. परत तो उठण्याचा प्रयत्न करत होता आणि तो उभा राहिला. कारण तो उभा राहिलाच हवा, कारण ज्या छत्रपतींचे नाव घेऊन आपल्या अंगात इतके बळ येते, ते छत्रपती तिथे रात्रभर बसून हात फिरवत बसले होते. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, विश्वासच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.